नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीचं इतिहास विषयाचं जे तिसरं प्रकरण आहे ब्रिटिश सत्तेचे परिणाम या प्रकरणावर आधारित असणाऱ्या स्वाध्यायावर चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता आठवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता आठवी असा मेसेज करा, मी इयत्ता आठवीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर पहिलं विधान आहे, पोर्तुगीज, टिंबटिंब, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. तर इथे योग्य उत्तर आहे डच. म्हणून आपण इथे हे विधान पुन्हा लिहायचं आहे, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. त्यानंतर दुसरं विधान, 1802 मध्ये टिंबटिंब पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर इथे योग्य उत्तर आहे दुसरा बाजीराव. म्हणून आपण हे विधान पुन्हा लिहायचं, 1802 मध्ये दुसरा बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. त्यानंतर तिसरं विधान, जमशेदजी टाटा यांनी टिंबटिंब येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. तर इथे योग्य उत्तर आहे जमशेदपूर. म्हणून हे विधान पुन्हा लिहायचं आहे, जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. आता पुढे जाऊयात. इथे दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर दुसरा प्रश्न काय आहे बघा, संकल्पना स्पष्ट करा. आणि पहिली संकल्पना आहे मुलकी नोकरशाही. मग इथे उत्तरामध्ये लिहायचं आहे, भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी लॉर्ड कॉर्नवॉलिस याने मुलकी नोकरशाहीची निर्मिती केली. प्रशासनाच्या सोयीसाठी कॉर्नवॉलिसने इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी केली आणि जिल्हाधिकारी हा जिल्हा शासनाचा प्रमुख नेमला. महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही त्याची जबाबदारी असे. अधिकाऱ्यांची भरती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस ICS या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली.
मुलकी नोकरशाही हा इंग्रजी शासनाचा महत्त्वाचा घटक बनला. तर अशा पद्धतीने मुद्दे लिहून आपण मुलकी नोकरशाही ही संकल्पना स्पष्ट केलेली आहे. आता पुढे जाऊयात. दुसरी संकल्पना दिलेली आहे शेतीचे व्यापारीकरण. मग इथे उत्तरामध्ये पहिला मुद्दा लिहूयात. पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. तर अशा पद्धतीने ही संकल्पना आपण स्पष्ट केलेली आहे. आता पुढे जाऊयात. तिसरी संकल्पना आपल्याला दिलेली आहे इंग्रजांची आर्थिक धोरणे. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीमुळे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली. या अर्थव्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. त्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला, परंतु भारतीयांचे मात्र आर्थिक शोषण होऊ लागले. जमिनीची मोजणी करून जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याची आकारणी निश्चित केली. शेतसारा रोख रक्कम आणि वेळेत भरण्याची सक्ती करून स्वतःचा महसूल वाढवला. नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर भर दिला. तसेच भारतात आयात होणाऱ्या मालावर कमी कर तर भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबरदस्त कर लादले. तर अशा पद्धतीने आपण ही संकल्पना स्पष्ट केलेली आहे. आता पुढे आपण जाऊयात. त्यानंतर इथे तिसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले असं आपल्याला पहिलं विधान दिलेलं आहे. मग त्याचं उत्तर लिहायचं आहे. शेतसारा धान्याच्या रूपात न भरता रोख पैशाच्या स्वरूपात देण्याचा आणि तो वेळेत न भरल्यास जमीन जप्त करण्याचा निर्णय सरकारने केला. शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागले. व्यापारी व दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. प्रसंगी शेतकऱ्यांना सारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे इंग्रजांच्या काळात भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. आता आपण पुढे जाऊयात. इथे दुसरं विधान दिलेलं आहे, भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. मग याचं उत्तर लिहायचं आहे, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे. या उलट इंग्लंडमधून भारतात येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. तसेच इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असे, त्यामुळे त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात व कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीय कारागिरांना कठीण झाले. परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले व अनेक कारागीर बेकार झाले. म्हणून भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला.
आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. इथे प्रश्न चौथा दिलेला आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये पहिल्या कॉलममध्ये व्यक्तीचं नाव तर दुसऱ्या कॉलममध्ये त्या व्यक्तीचं कार्य लिहायचं आहे. तर पहिल्या व्यक्तीचं नाव दिलेलं आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर इथे त्याचं कार्य लिहायचं आहे, भारतात नोकरशाहीची निर्मिती केली. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपल्याला व्यक्तीचं नाव दिलेलं नाही, मात्र कार्य दिलेलं आहे सतीबंदीचा कायदा केला. मग इथे उत्तर आहे लॉर्ड बेंटिंक. त्यानंतर तिसरं नाव दिलेलं आहे लॉर्ड डलहौसी. मग इथे लिहायचं आहे दत्तक विधान नामंजूर करून संस्थाने खालसा केली. आणि त्यानंतर चौथ्या मुद्द्यामध्ये आपल्याला व्यक्तीचं नाव दिलेलं नाही, त्याचं कार्य दिलं आहे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली. मग इथे उत्तर लिहायचं आहे विल्यम जोन्स. तर बघा, अशा पद्धतीने आपलं प्रकरण 3चं स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर ह्या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 8वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.